नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आज चांगला दिवस आहे. गायू लय आवाज देत असते ते लय. तर आज आहे आपली श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघितलं का, मी इथं बोलते ना तिथं. तर जन्माष्टमीच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. तर माझ्या मीना मावशींचा, जो मावशी नाही भेटायला आले होत्या सासरवाडीत बघा, त्या मावशींचं माझ्या ते तर माझ्यासाठी CID आहेत, ते तर कायम असतं. व्हॉट्सअपला त्यांचा मला हे पण आलं, माझ्या मीना मावशीचं शुभेच्छा दिल्या अष्टमीच्या. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आमच्या सर्वांचा गळा का नाही इतका हे झालं आहे. तर आता आज आहे जन्माष्टमी. आज मला विचार केला होता गोड काहीतरी म्हणजे पुरणपोळीचं जेवण बनवायचं, आणि ह्या अवस्थेमुळं का नाही ती जेवणच म्हटलं पुरणपोळीचं कॅन्सल केलं, कारण त्यात वेळ किती लागतो माहीत आहे ना, खूप लागतो. ए इधर आव. तिला आता का नाही गायू रात्रभर झोपलेली नाही. गायू पिलू बघितलं का, सोनू मी, कारण सगळ्यांना एक साथ सगळ्यांनाच हे हे आणि हे घरघर सगळं पकडलंय, कारण अचानकच मोसम खूप चेंज वातावरण व्हायला लागलंय. पण दिल्लीमध्ये खूप गरमी आहे, अजून गरमी कमीच नाही झालेली. त्यामुळं का नाही पहिलं वापरा घेऊया. आणि कसं घेते गायू बघा, लय दमवते. पप्पा आलेत मग त्यांच्यासोबतच मी त्यांच्यासमोरच घ्यायचं, नाही तर मला एकटीला ऐकत नाही गायू. पप्पा असले की चालतो. रात्रभर झोपली नाही, अजिबात झोपली नाही. खडर खडर करतंय, नाकात औषध नोझल ड्रॉप टाकतोय, त्याला औषधं दिले पण झोपना. त्यामुळे का ना वापर देणं गरजेचं आहे. वापरायला बाहेर न्यायचं नाही, आपल्या घरात द्यायचं आहे, पण पप्पाशिवाय देणं चांगलं नाही. वापरायच्या मशीनवर खेळ पण चांगला नाही, माहीत आहे ना. वापरायच्या मशीनीला हे बघा, हे देखो, जन्माष्टमी की खूप खूप शुभेच्छा बोलो.
नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? तो हैप्पी जन्माष्टमी आप सभी को. जन्माष्टमी की सबको सारी शुभेच्छा अच्छी अच्छी.
दोन छोट्या बघा, बोलो शुभेच्छा, शुभेच्छा बोलो.
आप
जन्माष्टमी के सब बहुत सारे शुभेच्छा. टाइम नहीं है, टाइम नहीं है. हाँ.
है स्कूल मार्क्स.
स्कूल मार्क्स आ गया ना तेरा?
हाँ.
आलाय.
स्कूल में बैठ के पढ़ाई करती
तुम्हाला दाखवू का? स्कूल में बैठ के पढ़ाई करती है, पण तुम्हाला का नाही मागणं ड्रेस दाखवते सगळं उलटं कसं घातलं हे बघा, उलटा उलट ड्रेस हे देखो.
ये देखो. देखो.
बघा, उलटा ड्रेस घातलाय. सब उलटा पहना बोलो मैंने.
मैंने शैम्पू था ना, मम्मी ने बनाया.
मम्मी ने मनाया पर लेकिन तूने उलटा पहन लिया. हे बघा, आपण घातलं ना आरामशीर काढती आणि ते जेती. बघा, आता थोडंसं खेळते, त्याच्यातच आपण चटका मारून घेऊया. ओ हो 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 हो. थांबा, चला त्याला का नाही वापरा देऊया.
कैसा मुंह बना लिया.
किशाचं चाललेलं आहे वापरा घ्यायचं. तर आता उधर पप्पा के पास, पप्पा के पास.
ऐसा करो कोई किसी भी.
बात नहीं करना, बात नहीं करना.
हा, तर चला, पप्पा आलेत म्हणून वापरा घ्यायला लागले किशा.
तुम बात मत करो.
बात मत करो तुम.
हाँ.
हाँ.
इधर से निकल रहा है.
चुप, उधर देख, चुपचाप बैठ.
वो देखो, इधर से निकल रहा है.
निकलने दो ना.
निकलने दो ना, ऐसे भी क्या करेगा फिर? तर बघा, तुम चुपचाप बात नाही करणार. इथून चाललंय ना. आता बघा, लाईनीनं सगळ्यांनी घ्यायचं. माझी पण गच्चा आहे इथं झोपलेली. तू अपना वीडियो के तो आप ध्यान मत दो, चुपचाप बैठी रहो ना, सांस लेना है.
ऐसे जोर जोर से सांस लो.
ऐसे करो मान.
डुकरासारखं सोंड होठ मिटवून ठेवले. हा, श्वास लेना है. हा, हे बघा.
ऐसे करो.
पप्पा बसले आहेत म्हणून घेती ती. ए,
बात नहीं करते.
चुपचाप पप्पा के तरफ देखो. हाँ, पप्पा के तरफ.
ऐसे करो.
खालचा होठ तर नाही निघाला नाही.
हाँ, करो.
तर नाही नाही, केसाचा वापरा. मशीन घेतली म्हणून किती फायदेमंद आहे बघा. सारखं जायचं नाही. सगळ्यांना वापरा घ्यायची गरज आहे आता. कारण मोसम चेंज चाललाय ना, पाऊस चाललाय, पण गरमी काय घरातली कमी नाही.
इसका नाम क्या था? हाँ, नेबुलाइजर.
बाहेरचा थोडा मोसम चेंज झालेला आहे. किशा कसा बसलाय? <laughs> बंद कर दो. तुम अपन आकर देखो ना, इसलिए देख रहे हो. कोई जरूरत है थोड़ी? जरूरत है तुम्हें देखने की?
बात ऐसे करो.
आणि वापराची मशीन घेतल्यापासून खूप फायदा झाला आहे, कारण आपलं का नाही वापरा प्रत्येक वेळी कोण जायचं, MI रूममध्ये पण गेलं की एका टायमालाच म्हणतात. त्याच्या वाटणीचं आपण घरी घेतलेलं ठीक आहे. कशाचा डाग आहे जर तेव्हापासून का नाही चांगलं झालं आहे. बसून बघतोय मला. तर चला त्याचा वापरा देऊया पहिला गायूला. तर बघा पिलूचं पण चाललंय, पिलूचा नंबर आलाय आता. वो उसका नंबर आया था चला गया.
उसमें एक फोड़ के डाल देना.
झूठ बोल रहा है म्हणते.
मैं पानी
मला कळतात, मी करते. चला हो का, पिलूचं पण चालू आहे.
और नहीं तो मम्मी को लगा देना इसका.
सगळ्याचा वापर. गरम तो नहीं हुई मशीन? पिलूला दूसरा मास है. हाँ, थोड़ा टाइम वेट करते हैं, उसके बाद लगाएंगे. पिलूचा चार है, चार मास तो पिलूचा.
हाँ, फिर इसका सिस्टम खराब हो जाएगा. मम्मी बोल रही रुक रुक के घर चलाएंगे.
हाँ, गरम हो गई मशीन. उधर भी ऐसे करते थे भाई, तो हॉस्पिटल में भी ऐसे करते. जर मशीन गरम झाली ना तर त्याला थंड करून करायचं. आता लगातार दोघी बहिणीच्या झाल्या.
ये इसको तो बिल्कुल
हा, थांबा थांबा,
गाड़ी लेके जा रहे पापा.
मैं
चाबी.
पप्पा चालले पाणी आणायला. ठीक आहे, पिलू बसले. पिलूचं चाललंय मशीन बघा आपली घेतलेली. तेरा खत्म हो गया क्या? नहीं, तेरा खत्म हो गया है. पिलू दबा मत उसको. तेरा खत्म हो गया है. हाँ?
आ गया मेरा
क्या आ गया?
नीचे का तू छूट गया, छूट गया.
चला, माझी पण बारी आहे. संपत आलंय म्हटलंय, बहुत आहे.
नहीं, बहुत ही संपत आ गया है.
है है इथून उशा में ऐसे मत करो. सगळ्यांचा मास्क वेगवेगळा आहे. किशा का का रख दिया? पोच के रख दिया पप्पाने? हाँ? माझा पण एवढा मोठा आहे, ती नाही. मी असं तोंडापाशी घेणार. चार माणसं आहेत आपले, मोठा नाही घेणार मी. तो हात पकडायचा नाही बे, असं नुसतं असं लावायचं. हे बघा चोटी पिल्लूला बनवलं. हा, मारामारी. वापरा दिला, मी पण घेतला असता, मी पण घेतला असता म्हणते, मी घेतलंय वापरा. पण कसं घेतलंय माहिती आहे का? पप्पा गेले पाणी आणाय आणि व्हिडिओ कसा बनवायचा हे पण हिला पिलूला पण हे झालेलं, पिलूला पण देऊन झालंय मला. सोनू म्हटला मी नाही घेत. सोनू थोडा ठीकच आहे म्हणायचा, पण आम्ही घेतलं. ही बघा कसं आलं.
सकुनीला काय झालं?
गायू का देखा वापरा.
बाप्पाला ते का गायूचं कसं बघा.
मम्मा, इधर नीचे करो.
हा हा. मग ते काय नरे दाबते का गाया स्वर्गी का सचून?
ना आप.
रोड म्हणतो, गला नहीं निकल रहा.
मुझे यहाँ पे लगी, पानी से धो दिया.
यहाँ पे लगी, पानी से धो दिया. मम्मी को रो बोलती है, देखो कितना गंदा झाले. मी तेल लावलंय बरं का खूप.
काट
आ
काट
निकाल के आ जाती है.
हाँ.
तर चला, आता मी काय केलं माहिती आहे का? ऑइल खूप लावलंय.
चम्मच से निकाल दिया.
आज अष्टमी आहे, हे बघू शकता. केस धुवून घेऊया, पूजापाठ वगैरे करूया, देवपूजा. मग पिलू पिलू किस बाल सोडे. पिलूचं धुतलंय काल रविवार, आज सोमवार. पिलू कंघी करो और वो क्लेचर लगाओ, गीला है तो ये करो, नहीं तो बाल खूप निकल जाएंगे. तर थोडासा वापरानं बरं वाटतंय म्हणती आणि तरी पण अर्धा तास ब्रेक घेतलाय. वापरा देऊन परत बनवते हा व्हिडिओ मी, ठीक आहे. त्यामुळं चेहऱ्या आमच्या हे दिसतंय पिलूच्या. तर काळजी घ्या. अष्टमीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा आणि आनंदी, सुखी, खुश राहा आणि मग आपल्या मुलींवर लक्ष ठेवा. जर आपण जन्म दिल्यावर, जन्म दिलं की लगेच त्या मुलांना जर चांगले वळण आपण जर हे लावलं ना, जे आज घटना घडते, आज जे इतके दलिंद्रे झालेत ना, ते दलिंद्रे, ही आज जी घटना झाली ती झाली नसती, होणारच नाही. आणि जर आपण जन्माला देतोय तेव्हापासून जर चांगले संस्कार वळण लावले की आज जे चाललंय ते होणार नाही. आजच्या दिवसात मी हे बोलते अजून, कारण खूप एवढ्याशा मुलींना आजकाल आपल्याला जॉब करायची सुविधा राहिली नाही. कुठं नोकरी, स्त्रियांना नोकरी म्हणजे मुलीला नोकरी करायला या शाळेत सुविधा का बसमध्ये जाण्याची, रात्री कुठून येण्याची.
पापा, मम्मा, मेरे दादी का आ गया.
आ आ गया, एक्झामचा रिझल्ट आलाय. ठीक आहे, एक्झामचा रिझल्ट आलाय ते कोई बात नाही.
मेरा मेरा स्कूल है, मार्क्स है, एग्जाम है मेरा.
घरात पण शेप नाही आजकाल. मुली घरात ठेवलं की कुठं आपण पाहुणे गेलो आ गाय.
मम्मा, मम्मा, मेरा एग्जाम है, पूरे मार्क्स को एग्जाम है.
एक्झाम में नंबर 1 आया है किशन, नंबर फर्स्ट आया. तर चला, असं त्यासाठी जेवढे पण आया आपण आतापासून जन्माला दिला मूल तर संस्कार चांगलं लावलं ना, तर असं कधीच होणार नाही.
मम्मा, मम्मा, मम्मा,
आता काय काय खूप ब्रह्मराक्षस झाल्यासारखं झालेत.
नंबर, मम्मा,
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
नंबर, मम्मा, नंबर, नंबर, मम्मा, मेरा नंबर, मम्मा.
गाय मम्मा मम्मा करते, त्यामुळं का नाही डोकं पण दुखायला लागले, औषधं घेते, आता चालू होतंय काम. तर धन्यवाद.